हे घेवडा पीक आहे. घेवडा पिकावरील फळ पोखरणारी अळी याचे आज मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहे कशा पद्धतीचं असते. हे पहा, ही फळ पोखरणारी अळी, ह्याच्यामुळे होणारे फुलातील ड्रॉपिंग म्हणा, येणारी शेंग जी आहे ती किडून जाते व पुढचं उत्पन्नास खूप मोठा दणका बसतो. तरी शेतकऱ्यांनी ह्यासाठी एक चांगला स्प्रे म्हणजे डेलिकेट. आता मी छोटी आळी असल्यामुळं मी पेनावर ठेवलेले आहे,
तो उडी मारली गेला.
ते आता बोटावर आहे. ह्याला जाळी तयार होते, जसं ज्या पद्धतीने कोष्टी असतो आपला कोळी असतो, त्या कोळीवर आता बघा ही पेनाच्या टोपणावर आहे. ही खूप छा लहान असल्यामुळं ही त्याला घेतलेली आहे या साईडला. हो का, ही पेनावर तुम्हाला दिसेल वळवळ करत आहे. ही अळी काय करते, फळ पोखरते, फळातील शेंगाचे नुकसान करून होणाऱ्या उत्पन्नात वाढ होते व तुम्ही फवारणी जर एक तीन दिवसाला चार दिवसांना जर टाळली तर ह्या अळीमुळे जे होणारं नुकसान आहे ते खूप मोठं मोठ्या प्रमाणात असतं. ह्याच्यासाठी डेलिकेट अर्धा एम एल एक लिटर पाण्यासाठी फवारणी घेणे महत्त्वाचं ठरतं. हा घेवडा पीक आहे. या घेवड्या पिकामधील ह्या फुलाच्या शेंगेमध्ये ही अळी वास्तव करते. ह्याच्यातूनच जे होणारं नुकसान आहे अळीचं, या अशा पद्धतीने ही पुढची जी संख्या आहे, जर ही नाही तर ड्रॉपिंग केलं तर हिथला भाग संपून ती पुढच्या कडीवर अटॅक करून हिथील पूर्ण जी येणारी नवीन जी शेंगाची जी लागवड आहे ती स्टॉप करते. ह्याच्यासाठी डेलिकेटची फवारणी करणे खूप महत्त्वाचे राहते. धन्यवाद.